नमस्कार. विषयच आज असा थोडा गंभीर आहे पहा. पहिल्या काळी बाईचे बाळंतपण 7-8 व्हायचे. किमान 7 लेकरं, 6 लेकरं तर नक्कीच असायचे. काही मुली, काही मुलं. प्रपंच जेमतेम. समस्या त्या काळात काही विशेष भेडसावत नव्हता, कारण प्रत्येकाच्या घरात नुसती लेकरं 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 होती. शिक्षणाचा अभाव, आरोग्याची हेळसांड, कुपोषणाचा दर भयानक. काही वर्ष तशी सरकत सरकत गेली. जिल्हा परिषदेची शाळा, शिक्षणाचं असं तसंच. काही संस्थानिकांनी उघडलेल्या शाळा, तिथंही आपलं रपटप 11वी 12वी BA BCom असे चिल्लर चाल्लर शिक्षण, कुठंतरी मुनिमकी, कुठंतरी मजुरी करत करत आयुष्य चाललेलं. संपत्ती अभावी कुचंबना, मुलांना धड कपडे नाही, छंद जोपासायचा तर प्रश्नच नाही. मिळेल ते खावं, मिळेल ते ल्यावं. गरिबीसाठी नवसं सायास करावं याही पेक्षा दुसरं काही नाही. कारण भोळेपण हा अज्ञानात आनंद, काही कळतच नव्हतं. सारं काही देव भरोसे. आयुष्याचा काळ सरकत सरकत गेला. ती मुलं मोठी झाली, काहीतरी छोटं मोठं काम करू लागली, या जगाचा डोलारा बघू लागली, त्यांचेही प्रपंच सुरू झाले. आणि 1993 ते 2000 पर्यंत असं तसंच का 2000 नंतर ते 2000 आता 25 पर्यंत अशी स्थित्यंतर 25 वर्षाचा कार्यकाळ, वाढती लोकसंख्या, वाढत्या गरजा, लोकांचं लक्झुरियस जीवन, गरिबीचा स्तर थोडा उंचावू लागला. मध्यम वर्गापर्यंत त्याचा प्रवास टप्प्याटप्प्याने पुढे सरकला. पण लहानपणचे हाल, लहानपणची कुचंबना ही सल कधीच विसरता कामा नये. कारण आमचं शिक्षण ही जिल्हा परिषद शाळा, एखाद्या संस्थेमध्ये मोठी शाळा नाही.
लाड तर कसलेच काय लाड, फार्मसी झाली, दुकान टाकलं, प्रपंच चालला चांगला. नंतर मग भरभराटीचा काळ आला. पण आमच्या सभोवतालची बरीचशी मंडळी, बरेचसे मित्र, त्यांचं कष्ट कधी संपलेलंच नाही. आजही गरिबीचा स्तर म्हणावा इतका उंचावलेला नाही. तर आमच्या वाडवडिलांनी, नंतर आजोबांनी काही करून ठेवलं, नंतर आम्ही काही केलं, तो भाग वेगळा. पण लोकसंख्या ही 1955 ते 70-75 पर्यंत गेल्या त्याच्या अगोदरच्या 20 वर्षामध्ये वाढत गेली. एकेका घरी सात सात आठ आठ लेकरं. करमणुकीचे साधनं नव्हते, मोबाईल नव्हते, TV नव्हते, सिनेमे असायचे, गावात सर्कस असायची, काही नाटक वगैरे, बस गावची जत्रा. सगळेच आडदांड मुलं, आताही पेक्षा भयानक आडदांड. नुसता गल्लोगल्ली, रस्त्या रस्ती धिंगाणे. आताही आम्ही पाहतो ना, तीच पद्धत, त्याबद्दल काही विशेष बदल नाही. सांगायचं असं, माणूस म्हणतो ना, विकास झाला, विकास झाला. व्यक्तिगत विकासाला महत्व नाही. अवतीभोवतीचा जो परिसर आहे, लोकांचं जीवनमान उंचावलं पाहिजे, शिक्षणाचा दर उंचावला पाहिजे, प्रत्येकाला रोजगार हवा आहे, तो मिळाला पाहिजे. आम्ही जे बोलतो ना, ते काही वेगळं बोलत नाही. ऐकणारे श्रीमंत असतील, पैशावाले असतील, असू दे. मला काय करायचं? ओढून ताणून श्रीमंती दाखवणाऱ्यापैकी आपण नाही, बिलकुल नाही. आपण जे आहे ते आहे. स्पष्ट आणि परखड बोलणारा माणूस. पहिले आम्ही स्त्री अत्याचार पाहिले. आमच्या आईला सुद्धा तिची सासू खूप त्रास द्यायची. आमची आजी सुद्धा एखाद्या विलन सारखी वागत होती. तिचे नातेवाईक घरात पडलेले असायचे, त्यांचा थाट असायचा. आता आपण बोलतच नाही त्या गोष्टी जुन्या, पण ओघा ओघाने येतात.
नातेसंबंध काय असते ते वेदनाही भरपूर सहन केल्या. आता वाटत नाही. आता चुकूनही त्यांचा मोठेपणा घेऊ वाटत नाही आणि त्यांच्यामध्ये सामीलही होऊ वाटत नाही. बहुतांशी मी व्यवसायातच असतो, व्यवसायातच समाधान वाटतं. प्रेमाने बोलले तेवढा पुरतं तेवढं, इतकं काही डोक्यावर घेण्यासारखं नाही. आताची मुलं लक्झुरियस जीवन जगतात, पण आम्हाला पैसा दिसत नव्हता, पैसा मिळत नव्हता. आम्ही शिक्षण शिकताना सुद्धा भरपूर मेहनत घेतली. लोकांना माल द्यायचे, त्याबरोबर पैसे घ्यायचे. शिक्षण सुद्धा कमवा आणि शिका हेच आम्ही केलं. कष्ट हे आयुष्यभर चुकले नाही आणि चुकणारही नाही. हे दुःख कधीतरी प्रगट करावं लागतं, बोलावं लागतं. उगीच मोठेपणा दाखवायला आपल्याला बिलकुल आवडत नाही. कर्जाऊ मोठेपणा बिलकुल पसंत नाही. असेल तर आपल्या तेवढं तेवढं काही करायचं. मोठेपणा दाखवायला आपल्याला जमणारच नाही. सत्य, निष्ठा आणि शांती ह्या तीन गोष्टी अत्यंत महत्वाच्या. सत्य हे सूर्यप्रकाशित असतो, निष्ठा ही भगवंतावर असते आणि शांती ही अत्यंत आवश्यक. आणि समाधानी राहणं. त्यामुळं माझं बराचसा काळ मी वाचनामध्ये घालवत असतो. व्यावहारिक हा व्यवहार चालतच नाही, त्याचा काय विषय नाही. वास्तव लोकांची गरिबी पाहताना मला वेदना होते, बोलून दाखवू शकत नाही, व्यक्त करता येत नाही. अर्थकरण हे फक्त पेपर करन्सीवर आहे, पण महागाईचा दर वरचेवर वाढत आहे. गरिबांची कुचंबना अजूनही आहे, आहे, आहे. ते भाषण किती करू दे, मला काय करायचं? त्यांच्या भाषणाने गरिबी थोडीच कमी होते, ते अज्ञान कमी होते थोडंच, ते वाढलेली लोकसंख्या थोडीच कमी होणार. स्थित्यंतर आम्ही पाहिलेलं. आज अर्धा लोक पाहते ना, गरिबाची छळ करणारे, दुःख वाटतं.
आजही तेच ग्रामीण व्यवस्थेमध्ये मोठेपणा दाखवणारे, रुबाब करणारे, गरिबावर अत्याचारच आहे. हे काय माणुसकी आहे? हे मानवतेचा धर्म आहे? कमाल आहे. अनुभव बोलू नये, समाज व्यवस्थेवर काहीच बोलू नये. बरं, नाहीच बोलणार, आम्हाला माहिती नाही. खरं बोललेलं आवडणार नाही. नातेवाईक असो, कुणी असो, त्यांच्या डोळ्यातली झडप झडप गेली नाही. काय धुंदी आहे का नाही. थाटामाटामध्ये लग्न करते, कर्जाऊ श्रीमंती दाखवते. काय करायचं? आपल्याला 100 रुपयाची गरज आहे ना, 10 10 10 10 रुपये तरी 10 दिवसात 100 रुपये नाही, 200 रुपये तयार करा. 100 रुपये तुमच्याला भाग, 100 शिल्लक. बचतीची सवय सवय खूप चांगली असते. अन्नाची नासडी व्हायला नाही. आज आम्ही पाहतोय ना, घरात अन्नाची नासडी भयानक, उधळपट्टी भयानक. नवी पिढी आपण काय बोलणार, त्यांचा थाट चांगलाच आहे. हॉटेलिंग, धन्य फिरणं. ते म्हणते तुमच्या काळात तुम्ही कशी जगला ते तुम्ही जगला, मला काय करायचं, आम्ही आमचं लाईफ आम्ही एन्जॉय करू. ती एन्जॉय करणे काय एन्जॉय. आणि ह्या जमान्यामध्ये सध्या काहीच राहिलं नाही. पहिलं माणूस मेल्यानंतर बरेच लोक जमायचे, हळहळ व्यक्त करायचे, रडायचे. आता रडणंही बंद झाले. आता मोठीला खांद्यावर घेऊन जायचे, ती गाडीत घेऊन चाललेली आहे. आमच्यामध्ये खड्डा करते, खड्ड्यामध्ये पुरतो मेलेल्या प्रेताला. आता जेसीबीने खड्डा केला जातो, त्यामध्ये ते प्रेत सोडले जाते आणि वरून जेसीबीचा त्या हँडलनी ती सगळी माती त्यात लोटली जाते, वरून दाबलं जाते. काय तर काय किडा मुंगी वाटले काय माणूस? काय कमाले, अवघड.
प्रत्येकाला सुख हवं. मेल्यानंतर काही नाही, फोटो लावले जाते, काही दिवसांनी विसरून जाते आणि विसरणारच, विसरण्याची ही रीतच आहे. झालं गेलं, गंगेला मिळालं, अशी भूमिका आहे ह्या जगामध्ये. नाते येते, दुःख व्यक्त करते माणूस, हळहळ व्यक्त करते, थोडस रडल्यासारखं करते, पुन्हा आपल्या आपल्या गावाकडे जातो. तुम्ही ते करून ठेवलंय ना, आपल्याला काही चिंता नाही. आणि त्यांचे आल्यावर पहिल्यांदा प्रश्न, तुमची संपत्ती किती, तुम्ही कमीलं का? पण केलेलं आहे ना, आम्ही काय सारखं सारखं बडबडच करावं का? मायले असे कमवावं आपण, संचय आपण करावं लेकरा बाळासाठी. नातेवाईकांना विचार, तुम्ही तुमच्याकडे काय काय, अरे फार बोलणं हे काय नाही, नाही नाही, अजून कष्ट केले पाहिजे. अरे आम्ही करतोच कष्ट, तुम्ही सांगू नका. अजून 25 वर्ष मी काय डगत नाही, भरपूर काम करणार. असं जगाला फक्त डाम डोल, मौज मजा, थाट, हौस मौज मजा एवढंच आवडतं, बाकी काय आवडणार आहे? आता इतकं हे कंटेंट टाकलं नाही, कुणाला पटणार नाही. ते म्हणते आमची टिंगल लावली, आमची टावळकी करायला. वास्तवतेचं त्यांना भान नसतं, धुंदी असती. हे नाही, हसण्यासारखं नाही, आहे बी हसण्यासारखं. कारण मी सगळ्यांना पात्र म्हणून समजतो, विविध पात्र. आणि त्या पात्रासारखं तो जोक बी करतो, आनंदी व्यक्त करतो, आहे की नाही? अंतरीचं दुःख कधी सांगायचं नसतं, पण हो हो सांगावं बी लागतं. आता तर आपण घरदार बी सोडून जात नाही कुठे. आपण घर दुकान घर दुकान निवांत. आपल्याला माहिती लक्ष्मी उभी आहे, ती हा आपल्याला दोन्ही हाताने खाली धन देते. आपलं आपलं मन प्रसन्न आहे. आयुष्य चांगलं जगायचं, टवटवीत जगायचं, पडीक जगायचं. म्हणजे मी पडीक असलो तर तुम्हाला आनंद होईल का? हा, आपल्याला पडीक समजायचं नाही. धाडका माणूस आहे. नाव शंकर आहे. शंकर नहीं किसी का डर. म्हणजे स्थित्यंतर कसं झालं, लोकसंख्या वाढत गेली. आमच्या आजोबाला बी पाच सात लेक, आमच्या वडिलाला बी चार लेक. आलं का लक्षात? सासऱ्याला बी पाच सात लेक आणि अनेक पाहुण्यांना बी अशी पाच सात पाच सात पाच खबर डब खबर डब चाललंय प्रपंच. आता एका दुका लेकर आहेत सध्या नाही, आता जास्त परवडत नाही, कारण हॉस्पिटॅलिटी वाढली, खर्च वाढले, ट्रीटमेंट वाढली. असे मजबूत नाहीत सध्या, नवी पिढी मजबूत नाही. अजून बी 60-70 किलो न्यू वजन उचलली तर सब 60 वर्ष जरी असलं तरी आपण 60 वर्ष किलो खटक्याने उचलू शकतो. कष्टाचं काम काय बेधडाक, आपण थकतच नाही. उत्साह दांडगा आहे, गरिबी पाहिली, कष्ट करायची तयारी आहे. हिमतीलाच किंमत असते बर का, हिमतीलाच किंमत असते, लक्षात ठेवून घ्या. हिंमतवान माणूस महत्वाचा. आपल्या गरजा मोजके आहेत हो, आपल्या गरजा आहेच नाही. 200 रुपयाची चप्पल, 500-700 रुपयाची एक पॅन्ट, पाच, आणि तेवढं व्यवस्थित चालतो. काय टेन्शन घ्यायचं गरज काय चाललं? जगलो ना आपण आता, पण इथून पुढे बी चांगलं जगणार. आपल्या गरजाच कमी आहेत. त्यामुळे सुख आपल्या जवळ आहे, आनंदी आहे. नमस्कार, लाईक करा, सबस्क्राईब करा.